मित्रांनो नमस्कार. आज सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस, roj ek navin vishay याच्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Sachinbhau Kadam, sangli. मित्रांनो, आजचा विषय आहे ज्युनियर लोकांशी नम्रतेनं व्यवस्थित वागा. माझ्याकडं अनेक लोकांनी विनंती केलेली आहे की आमचे सिनियर आम्हाला त्रास देतात, आमच्याशी अपमानित वागतात. हे खरं आहे मित्रांनो. अं, तुम्ही बघायला गेला तर महानगरपालिका घ्या, जिल्हा परिषद घ्या, तुम्ही पंचायत समिती घ्या किंवा शासकीय मोठे दवाखाने घ्या, अगर न्यायालयीन अं, कर्मचारी घ्या, अशा विविध किंवा आर टी ऑफिस पण घ्या, अशा अनेक ठिकाणी सिनियर ज्युनियर हे विषय आहेच. पण काय सिनियर लोकांच्याकडं एक बुद्धी नावाची चीज नसते, त्यांना फक्त घमेंड असते आणि ते काय करतात, आपल्या आपल्या ज्युनियर लोकांचा वयाचा विचार करत नाहीत, काय करत नाहीत, त्याच्या मनाचा विचार करत नाहीत, पण आपल्या घमेंडीने भाषा करत असतात. एखादी साधी गोष्ट जर सांगायची असेल, काम सांगायचं असेल की भाषा कशी, ए जा रे फाईल घेऊन ये तिकडची. अरे दुसरं वाक्य आहे ना, अरे बा जा रे थोडी फाईल घेऊन ये. काम एकच आहे ना, शब्द बदला ना. तुम्ही जे करताय ना त्याकडे श्रेय होत आहे. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या या काय ते तुमच्या ड्युटीच्या जीवनामध्ये जे जे तुम्ही वागलाय ना त्याचा भरणा त्याला राहणार आहे. आणि जेव्हा तुम्ही रिटायर्ड व्हाल, सेवेतनं बाहेर पडाल आणि जर का तुम्ही काही कारणानं तुमच्या परिवारासमवेत, परिवारातल्या कुठल्याही कुटुंबासमवेत, समजा बायकोसमवेत आलाय आणि त्या ऑफिसमध्ये मी पूर्वीचा इथं बॉस होतो, अहं, सपला विषय, बसायला खुर्ची बी देणार नाही तो. असेल खुर्ची रिकामी तर बाजूला ठेवेल, तुमच्या बायकोला बसा देईल, तुम्हाला नाही. प्यायला पाणी मागितलं तर बी देणार नाही तो, कारण तुमचा हक्क संपलाय, आता त्याचा हक्क चालतोय. तुम्ही हिटलर काही शाही दाखवायची तेवढी दाखवली, आता त्याची चाल झाली आहे. मित्रांनो, इथंच करायचं, इथंच फेडायचं आहे, काय बिघडणार हो. असे कित्येक अधिकारी मी बघितल्यात मित्रांनो, डाऊन आपल्या खालच्या कर्मचाऱ्यांशी अगदी आदरातिथ्यानं वागतात, त्यांच्या खांद्यावर टाकतात. त्याला किती बरं वाटतं म्हणता का, आमचा साहेब असा आहे. अहो त्याची बदली झाली तर डोळ्यातनं पाणी काढतंय, आणि तुमच्यासारख्यांची बदली झाली नाही म्हणते एकदा गेलं बरं झालं. <laughs> मित्रांनो, ही वेळ ही वेळ आपल्यावर येऊन देऊ नका. लक्षात ठेवा, इथंच करायचं आहे, इथंच बघायचं आहे. ते एक म्हण आहे बघा, खुर्ची गेली की कुत्र्याची बी किंमत मिळत नाही. ती वेळ आपल्यावर आणू नका, आणून देऊ नका. मित्रांनो, माझी विनंती आहे, जर तुम्हाला पटला माझा विषय तर तुम्ही बदला, पटला नाही विषय चालू द्या असंच. वेळ आल्यानंतर कळल, वेळ आल्यानंतर कळल. चालू दे, चालू दे, कोणाचा अपमान किती करायचं करा, वेळ आल्यानंतर भरून काढणारच ती. तर मित्रांनो, माझी पुनश्च एकदा विनंती आहे, असं कोण वागत असेल तर तुम्ही मा कर्मचाऱ्यांशी आपल्या प्रेमानं वागा, येणाऱ्या नागरिकांशी सुद्धा तुम्ही प्रेमानं वागा. आणि मी तमाम जनतेला, मित्रांना विनंती करतो की माझा हा व्हिडिओ इतरांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या व्हिडिओची लिंक इतर ग्रुपमध्ये पाठवा. माझ्या व्हिडिओच्या खाली जे बेल आहे त्याच्यावरती तुम्ही टच करा, सबस्क्राईब या बटनावरती पण टच करा. एकदा केलं असेल तर परत करू नका. आणि मित्रांनो, याचं कारण एवढंच की तुमच्यापर्यंत माझे डायरेक्ट व्हिडिओ पोहोचतील. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ चांगले वाटले तर पुन्हा एकदा विनंती, पुढे पाठवा. धन्यवाद.